नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संकल्पनेतून सर्वकक्ष स्वच्छता अभियान दर आठवड्यात महापालिका क्षेत्रात विविध प्रभागात राबवण्यात येत आहे. स्वच्छता अभियान महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली घनकचरा व्यवस्थापन विभागाने उपायुक्त अतुल पाटील यांचे निर्देशानुसार मुख्य स्वच्छता अधिकारी, स्वच्छता निरीक्षक व सफाई कामगार यांच्या मदतीने वीस पथकांच्या साहाय्याने आठ ग प्रभाग क्षेत्रात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. डोंबिवलीतील इंदिरा गांधी चौक ते जकात नाका, Manpada road, railway station, Anukul hotel ते राजाजी पथ, केळकर रोड, फडके वॉच चार रस्ता ते Rajendra Prasad road, Zaika hotel, model college Nirmal society, Icon hospital ते सूर्यकिरण सोसायटी, दत्तनगर चौक ते Kopar bridge, Tandon road, D N C college ते बहिणाबाई चौधरी गार्डन, प्रगती कॉलेज, नांदिवली नाला, आयरे चौक ते कोपर स्टेशन, आयरेगाव गावदेवी मंदिर, जैन मंदिर या परिसरात सर्वकक्ष अभियान राबवण्यात आले. या अभियानात दोन डस्ट मिटिगेशन वाहने, ट्रॅक्टर, टँकर इत्यादी साहित्याच्या साहाय्याने रस्ते व पदपथ तसेच दुभाज्य धुवून स्वच्छ करण्यात आले. Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.